नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तोच जिवंत राहील,गुलाबराव पाटील नेमकं काय म्हणाले? सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तोच जिवंत राहील, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. तर जो धर्माच्या विरोधात त्याचं काही खरं नाही, असंही गुलाबराव पाटील म्हणाले. धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज आहे, असं मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावच्या नशिराबाद येथील एका कीर्तन सोहळ्याच्या कार्यक्रमात केलंय. आपण कुठल्या जातीचा आहोत यापेक्षा हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कशी टिकेल? धर्मावर बोलत असताना या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा मला अभिमान आहे, असं गुलाबराव पाटील म्हणाले. आपण निवडणूक पाहिली, भगवे एका बाजूला होते आणि बाकी सर्व एका बाजूला होते. मंत्री जरी असलो तरी पहिला मी हिंदू आहे, त्यामुळे मला माझ्या धर्माचा अभिमान आणि गर्व असल्याचंही विधान मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. बघा काय म्हणाले गुलाबराव पाटील.
मी मागच्या काळामध्ये या देवस्थानाला दर्जा देण्यात आला होता तीर्थक्षेत्राचा. माझा गैरसमज असा झाला होता की नाथपंथी मंदिर ते एक पेटवर आहे, तिथे आपण पैसे दिले, पुन्हा पुन्हा हे कसे काय पैसे मागता आपल्याकडे. माझ्या काही ते लक्षात आलं नव्हतं, पण सगळ्यांनी लक्षात आणून दिल्यामुळे येत्या मार्चमध्ये आपण इथे सुद्धा.